आजऱ्यात महाविकास आघाडीच्या वतीने एव्हीएम हटाव देश बचावचा नारा, तिरडी मोर्चा काढत केला निषेध. आजरा येथे महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना, उपटा, श्रमिक मुक्ती दल, गिरणी कामगार संघटना व अन्य मित्र पक्ष संघटना महाविकास आघाडी यांनी एव्हीएम हटाव देश बचावच्या जोरदार घोषणा देत तिरडी मोर्चा काढला. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा आढावा घेणे, पराभवाची कारणीमासा करणे, एव्हीएम किंवा तत्सम गोष्टींचा वापर करून लोकशाही व्यवस्था मोडून काढून सत्तेवर आलेल्या सरकारविरोधात घोषणाबाजी केली. यावेळी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत लागलेला निकाल हा जनतेचा नसून एव्हीएम मशीनचा आहे. हा निकाल लावून घेतला आहे, त्यामुळे निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यावी अशी प्रामुख्याने मागणी केली आहे. या मोर्चात माजी आमदार के.पी. पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, महाविकास आघाडीचे आजरा तालुका प्रमुख मुकुंददादा देसाई, कॉम्रेड संपत देसाई, संभाजी पाटील, युवराज पवार, उदयराज पवार, कॉम्रेड शांताराम पाटील, रवींद्र भाटले, श्रीमती अंजनाताई रेडेकर, सहकारी महाविकास आघाडी व इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाविकास आघाडीची सत्ता आल्याशिवाय पायात चप्पल घालणार नाही अशी शपथ पेरनोली येथील सामाजिक कार्यकर्ते आजरा साखर संचालक हरिबा कांबळे यांनी घेतली होती. त्यांनी माजी आमदार यांनी हा EVM मशीनचा घोटाळा आहे, पायात चप्पल घालावी असे म्हणत नवीन चप्पल देऊन घालण्यास सक्ती केली आणि कांबळे यांनी पायात चप्पल घातली. यावेळी EVM machine निषेधार्थ माजी आमदार के.पी. पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ईव्हीएमच्या विरोधात आज आपण मोर्चा काढतोय. आम्हा सर्व सहकारी कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या वतीनं हरिभाऊंना मी विनंती करतोय की हरिभाऊ आपण चप्पल घालावं अशी विनंती करतोय. आपणच आमदार आहोत, जनताच आमदार आहे, हे लक्षात घ्या. इथून पुढचा काळ संघर्षाचा आहे, तो आपण करूया एवढी विनंती करतो. आपण ती माझी विनंती मान्य करावी मी अशी आपल्याला विनंती करतो. चप्पल घाल, चप्पल घाल बाबा. मतदान नोंदीपर्यंत या महाराष्ट्रामध्ये आघाडीचं वातावरण होतं, पण दुर्दैवानं काय माहिती नाही त्या EVM machine मधली छेडछाड केली गेली आणि त्या ठिकाणी आमची मतं, आघाडीची मतं ती आमच्या विरोधी उमेदवाराला देण्यात आलेली आहे. हे चित्र केवळ आजरा, भुदरगड आणि राधानगरीत झालेलं नसून तमाम महाराष्ट्रभर झाल्याचं चित्र आपण बघतोय. अनेक गावाच्या गावं आघाडीच्या बाजूने असताना सुद्धा आघाडीला मायनॉरिटी दाखवण्याचा प्रयत्न अनेक ठिकाणी झालेला आहे आणि हे घडू शकतंय.
आज आपण पृथ्वी तलावावरनं अवकाशातलं यान सुद्धा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.